नमस्कार, जय श्रीराम आणि शुभप्रभात. आत्ता सकाळचे सहा वाजलेत आणि बाहेर किती सुंदरनजारा दिसतोय ना, आणि वरून त्यात पक्ष्यांचा किलबिलाट. त्यामुळे ना पटकन हे दृश्य मला कॅमेऱ्यात कैद करण्याची इच्छा झाली आणि तुमच्याशी देखील शेअर करावंसं वाटलं. तर मी बाहेर गेली होती कोरफड घेण्यासाठी. मला माहिती आहे थंबनेल पाहून तुम्ही आपले व्हिडिओ पाहण्यासाठी आलाय, तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, कारण ना मला बाहेरून खरं आतमध्ये येण्याची इच्छाच नव्हती, एवढंच मस्त बाहेर वाटत होतं. तुम्ही सुद्धा ना माझ्यासारखे जर कोंड कोंड्याने किंवा dandruffने त्रस्त झाला असाल ना, तर एकदा ही रेमेडी ट्राय करून बघा. मी मागच्या संडेलाच एकदा ही ट्राय केली तर मला याचा जवळपास ना शंभर टक्के रिझल्ट मिळाला, म्हणूनच मी तुमच्याशी शेअर करते, अदरवाईज मी हे केलं ना शेअर केलं नसतं. तर इथे मी ना कोरफडीचा पूर्ण जेल काढून घेतला आहे. ही एवढी फायदेशीर आहे ना हे मला माहितीच नव्हतं. मी अगोदर फक्त ना गाभा घ्यायचे आणि ते डोक्याला लावायचे, यामुळे ना केस खूप जास्त कोरडी व्हायची. परंतु आता मला याचं म्हणजे कसं वापरायचं ते समजलं, त्यासाठी मी हा जेल काढून घेतला आणि त्यामुळे ना हे हाताला जेवढा जेल लागले ना तो सुद्धा मी वेस्ट जाऊन दिला नाही, तो पण पूर्णपणे म्हणजे यामध्ये घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ना त्या जेलमध्ये थोडं दही आणि खोबरेल तेल टाका आणि ते चांगलं मिक्स करून घ्या. रोजच्या घाई गडबडीमध्ये ना आपल्याला ना इन्स्टंट रिझल्ट हवा असतो, म्हणून आपण कॉस्मेटिककडे वळतो, पण एकदा हे ट्राय करा, एका तासात रिझल्ट मिळेल. आयुर्वेदिक असल्यामुळे याचा कोणताही साईड इफेक्ट नसतो, म्हणून मी हे चेहऱ्यावर देखील यूज केलं होतं. मागच्या संडेला मी एकदा ट्राय करून बघितलं होतं की चला पाहू म्हणून, आणि खरंच हे मला खूप जास्त इफेक्टिव्ह वाटलं, म्हणूनच तुम्हाला दाखवते. तुम्हाला स्किनसाठी यूज करायचं असेल तर तुम्ही करू शकता किंवा अवॉइड केलं तरी चालेल. स्किनसाठी याचा मला असा इफेक्ट दिसला की स्किनवर माझ्या जे छोटे छोटे pimples आले होते त्यात बी किंवा पस तयार होण्याऐवजी ते जागेवरच जिरून गेले असं मला वाटलं, म्हणून मी हे स्किनवर अप्लाय करून पाहिलं. स्किनवर अप्लाय करून झाल्यानंतर ना ते केसांच्या मुळांना लावून घ्यायचं, म्हणजे काय होईल, केसांना आपले लाय लावेपर्यंत ना पूर्ण स्किनवरचं ते प सुकून जाईल. आणि हे दिसताना जरा तुम्हाला ऑड वाटत असेल, परंतु हे ना खरंच इफेक्टिव्ह मला तर वाटलं, म्हणून मी हे करते आणि तुमच्याशी शेअर करते. आता स्किनसाठी लगेचच्या लगेच तुम्हाला रिझल्ट दिसणार नाही, पण केसांसाठी ना शंभर टक्के याचा रिझल्ट मिळतो. तुम्ही हे ट्राय करून बघा आणि त्यानंतर मला कमेंट सेक्शनमध्ये म्हणजे कमेंट करून सांगा. मी त्या तुम्हाला असं म्हणणार नाही की अगोदरच कमेंट करा, तुम्ही केसांसाठी तर सुद्धा ट्राय करू शकता. अगोदर केसांसाठी ट्राय करा आणि जेव्हा तुमचे म्हणजे dandruff खरंच तुम्हाला नाहीसा वाटेल ना, तेव्हा मग आपल्या व्हिडिओवरती येऊन कमेंट केलं ना तरी देखील चालेल. हे खूप जास्त इफेक्टिव्ह वाटतं. मी हे स्किनवर अगोदर अप्लाय केलं, कारण परत केसांमध्ये हात लावल्यानंतर ते स्किनवर लावणे मला बरोबर वाटत नव्हतं.
कोरफड, दही व खोबरेल तेल याचं जे काही आपण मिक्सचर हे बनवलं आहे ना, ते सर्व तुम्हाला ना केसांच्या मुळांना म्हणजेच डोक्याच्या स्काल्फवर लावायचं आहे. कारण कोंड्याचा जो काही थर असतो ना तो तिथेच जमा झालेला असतो. खोबरेल तेलाने किंवा इतर तेलाने ज्याप्रमाणे आपण केसांची मसाज करतो ना त्याचप्रमाणे हे सर्व ना तिथे अप्लाय करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून सर्व कोंडा आपला निघून जाईल. आता इथे मी तुम्हाला ना मोबाईल समोर उभा राहून दाखवते, त्यामुळे मला व्यवस्थित करता येत नाही, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. आणि इथे ना माझ्या डोक्याच्या पाठीमागच्या भागात तर खूप जास्त कोंडा झाल्यासारखा मला वाटायचा, कारण त्यामुळेच की काय पण तिथे फोड देखील आले होते आणि त्यामुळे मला खूप जास्त इरिटेटिंग होत होतं. जसं की आपल्या केसांमध्ये ऊ किंवा लिका झाल्यावर ज्याप्रमाणे खाज सुटते ना त्याप्रमाणे मला तिथे ख अशी ख खांजवायचं आणि माझा हात सतत त्या केसांमध्ये जायचा. त्यामुळे मला हा उपाय क करण्याचं मी ठरवलं होतं. केसांना ही होम रेमेडी अप्लाय करून होईपर्यंत ना माझ्या स्किनवर सुद्धा जे काही मी लावलं होतं ते पण सुकून गेलं होतं, म्हणून मग मी ते सुद्धा साध्या पाण्याने धुवून काढलं. आंघोळीच्या वेळी तर आपण फेस वॉश तर करणारच आहोत, पण त्यानंतर मात्र सन्स सॉरी मॉइश्चरायझर मात्र लावायला विसरायचं नाही. लक्षात ठेवा की स्किनसाठी तुम्ही कोणताही उपाय ट्राय करत असाल ना, मग तो आयुर्वेदिक असो किंवा कॉ कॉस्मेटिक असो, पण त्यानंतर मॉइश्चरायझर लावणे हे कंपल्सरी आहे. केसांवर लावलेली होम रेमेडी ना आपल्याला कमीत कमी एक तास तरी ठेवायची आहे, पण ती पूर्णपणे सुकवायची नाही. मी एकदा ना म्हणजे लग्नाच्या अगोदर ना फ्रीमध्ये असलेले पार्लरचा ना बेसिक क्लास केला होता आणि तेव्हा त्यात सांगितलं होतं की तुम्ही केसांवर मेहंदी किंवा काहीही लावत असाल तर ते पूर्णपणे ना सुकवायचं नाही, त्या अगोदरच आपल्याला हेअर वॉश करून घ्यायचं आहे. माझी प केस ना पहिल्यापासून म्हणजे ना काळीभोर आहेत, म्हणजे हे ना बऱ्यापैकी ना अनुवंशिकतेवर सुद्धा बऱ्याच वेळा अवलंबून असतं आणि त्यासोबत ना म्हणजे माझ्या केसांना वाढसुद्धा खूप जास्त होती. या अगोदर जर तुम्ही माझे एक शॉर्ट व्हिडिओ पाहिला असेल ना त्यामध्ये मी माझी पूर्वीची केसं दाखवली होती, पण हे ना माझ्याच चुकीमुळे हे झाले, कारण मीच ते कट केले आणि त्यामुळे मग खूप जास्त प्रमाणात माझे परत केस गळती सुरू झाली आणि त्यामुळे माझे केस कमी तर झाले, सोबत पातळ देखील झाले. इथे मी ना तोपर्यंत माझी घरातील सर्व कामे आवरून घेते. सकाळची जी काही आपले म्हणजे प्रत्येक स्त्रीचं डेली रुटीन असतं ते स म्हणजे सर्व आवरून घेते. सोबतच सकाळी सकाळी जमेल तेवढं अनवाणी पायांनी ना वाळूवर किंवा खड्यांवर चालायचा प्रयत्न करा, याने ना आपलं ब्लड सर्क्युलेशन ना व्यवस्थित राहतं. माझ्या डोक्यात तर dandruff होताच, पण ना गुरुच्या पप्पांच्या डोक्यात सुद्धा ना खूप जास्त म्हणजे त्यांना dandruff चा त्रास होता. आधीच त्यांचे केस ना खूप गळाले होते आणि पातळसुद्धा झाले होते आणि त्यातच त्यांचं म्हणणं होतं की हे सर्व ना dandruff ने झाले. यासाठी त्यांनी ना म्हणजे स्वतःचं असं टक्कलसुद्धा करून टाकलं होतं, पूर्ण केस वगैरे काढून टाकले होते. पण मी तेव्हा त्यांच्याकडे खूप म्हणजे असं दुर्लक्ष करायचे, कारण ज्याला विचारेल ते प्रत्येकजण म्हणायचं की आमच्या केसांमध्ये सुद्धा कोंडा आहे आणि माझ्या स्व केसांमध्ये सुद्धा होता.
मी म्हणायचे यांचं सारखंच काय असं म्हणजे dandruff आहे dandruff आहे असं चाललेलं असतं म्हणून, आणि मी ते दुर्लक्ष करायचे. तेव्हा वाटायचं की ही प्रत्येक जणांची समस्या आहे, पण जेव्हा माझ्या केसांमध्ये म्हणजे त्रास म्हणजे मला जास्त सर्वात जास्त जाणवायला लागलं ना, तेव्हा मी हे स सर्व ट्राय केलं. नाहीतर अदरवाईज ना मला केसांमध्ये असं दही वगैरे घालायला नको वाटायचं. काही जण म्हणायचे की अंड घालायचं त्यामुळे केस खूप जास्त छान होतात वगैरे, परंतु मला तो विचार करूनच ना असं किळस वाटायची. पण मागच्या आठवड्यात जेव्हा हा त्रास झाला ना तेव्हा मग मी हे सर्व करायचं ठरवलं. म्हणजे म्हणतात ना की जेव्हा वेळ स्वतःवर येते ना तेव्हा माणूस आपोआप आपले हातपाय चालवतो, त्याचप्रमाणे माझं देखील झालं होतं. आणि हे बघा आता हेअर वॉश वगैरे करून झालं आणि केस माझे बऱ्यापैकी सुकले आहेत आणि त्यामुळे ना मग मी तो थोडंफार म्हणजे खोबरेल तेल केसांवर लावून घेते, कारण बरेच जण म्हणजे केसांवर हेअर वॉश केल्यानंतर काही तेल वगैरे लावत नाहीत. बरेच जण काय करतात की हेअर वॉशच्या अगोदर तेल वगैरे लावतात, पण त्यानंतर बऱ्याच जणांना आवडत नाही. परंतु माझं तसं नाही आहे, मला थोडं तरी खो म्हणजे खोबरेल तेल तर म्हणजे लावायला आवडतंच आणि मी ते ते सोडून दुसरं काहीसुद्धा लावत नाही. आणि हे बघा मी इथे तुम्हाला कॅमेऱ्याच्या थ्रू तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते की बऱ्यापैकी माझ्या केसांमधील म्हणजे dandruff निघून गेला आहे, जवळपास आता काहीच दिसत नाही आहे. असा केसांच्या मध्ये भागोभाग म्हणजे दिसत असतो. जर तुमच्यापैकी कोणाला dandruffचा त्रास असेल किंवा तुमचे म्हणजे मित्र किंवा मैत्रिणी किंवा अदरवाईज रिलेटिव्स कोण असेल त्यांना जर हा त्रास असेल तर प्लीज आपला व्हिडिओ त्यांना शेअर करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्हाला खरंच याचा म्हणजे परिणाम किंवा इफेक्ट दिसला, खूप छान म्हणजे रिझल्ट मिळाला तर आपल्या चॅनलवर कमेंट देखील करा. तसेच पुढील आपले व्हिडिओ पाहायला देखील विसरू नका. तसेच अजून जर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपले नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.